यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ पाहिले गेले, पण अजूनसुद्धा प्रॉपर स्ट्रॅटर्जी, प्रॉपर प्लॅनिंग कुठंच पाहायला नाही भेटलेली. तर आजचा जो काय व्हिडिओ तुम्ही क्लिक करून एकदम राईट व्हिडिओ तुम्ही आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केलं याच्या अर्थ तुमच्या मनामध्ये कुठेतरी तळमळत आहे की कुठंतरी माझा 90+ स्कोर यावा आणि माझं सिलेक्शन व्हावं, मला वर्दी भेटेल, ही इच्छा तुमची मनामध्ये होती म्हणून तुम्ही आजच्या या व्हिडिओपर्यंत पोहोचले. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजचा जो काय व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून पाहायचा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मध्ये स्किप वगैरे करू नका. जर एखादा पॉईंट सुटला तर एखादा मार्क जाऊ शकतो आणि एखादा मार्क गेला तर आपण आपल्या स्वप्नांपासून लांब राहू शकतो, लांब येऊ शकतो. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हा अगोदर ही गोष्ट या ठिकाणी सांगणं महत्त्वाची आहे. जर मी तुम्हाला इथून तर इथपर्यंत घेऊन जायचं नॉलेज येत असेल तर मी काय झेंडे लावलं ती बी गोष्ट या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं गरजेचं नाही. तुम्ही म्हणताल की मास्तर तुला मला याच्यापेक्षा बी जास्त होता, माझा स्कोर 96. सो मी तुम्हाला प्रॉपरली सांगू शकतो. आणि माझा तर एवढा पण नव्हता रे, माझा याच्यापेक्षा कमी होता. माझा स्कोर माहिती का सुरुवातीला 33 होता. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णच्या पूर्ण प्लॅनिंग करणार आहोत, काय विषय नाही. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो की आपला व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की तुमचा स्कोर 40+ येत असेल तर त्याला 40 पासून तर 90+ कसं काय जाणार आहे त्याबद्दलची चर्चा आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ओके, बघा आता प्लॅनिंग कशी करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पोलीस भरतीचं जे काय बेसिक स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला माहिती असण्या ठिकाणी गरजेचं आहे. जसं की आता मी तुम्हाला या गोष्टी काय सांगत नाही बसणार की एवढ्याचं ग्राउंड असतं, एवढं हे असतं, हे इव्हेंट असतं, ते असतं, ते असतं. आजचा मेन मुद्दा काय आहे, फक्त आपल्याला आपला स्कोर कसा काय वाढवायचा. ओके, तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अरे तू का नाही चालू राहिला राजा? हा कलर ब्लॅक आहे का? ओके, फर्स्ट या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रम माहिती असला पाहिजे. ओके, आता अभ्यासक्रम आपण थोडक्यात पाहून काही माहिती असेल किंवा नसेल. ओके, अभ्यासक्रमबद्दल जर पाहायला गेलं तर आपले टोटल जे आहेत, तर टोटल या ठिकाणी आपले एकूण 4 सब्जेक्ट आहेत. पहिला विषय येतो तुमचा या ठिकाणी मराठी, त्याच्यानंतर 2 नंबरला येतो तुमचा या ठिकाणी GK, त्याच्यानंतर 3 नंबरला येतो या ठिकाणी तुमचा गणित आणि 4 नंबरला येतो या ठिकाणी तुमचा 4 नंबरला येतो या ठिकाणी तुमचा बुद्धिमत्ता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, GK मध्ये या ठिकाणी एक गोष्ट ऍड होते ते म्हणजे तुमच्या चालू घडामोडी.
ओके, म्हणजे नुसतं तुम्ही जीके करता, जीकेला महत्व नाही, सोबत तुम्हाला चालू घडामोडी सुद्धा करणं महत्त्वाचे आहेत. आता चालू घडामोडीबद्दल मी जर तुम्हाला एक गोष्ट सांगितलं ना, तुम्ही नॉर्मल जे काही चालू घडामोडी आहेत, आता बऱ्याच लोकांचे टेलिग्राम चॅनल आहेत, तुम्ही ते तिथून करू शकता किंवा काही न्यूज वगैरे बघून तिथून तुमच्या रोजच्या चालू घडामोडी करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुमची परीक्षा जाहीर होते, हे बघा तुमची 3-4 महिन्यांत तुमची परीक्षा होणार, त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती पडलेलं असतं. जो तुमचं ग्राउंड होतं ना, तिथून तुम्ही चालू घडामोडी वाचायला सुरुवात करू शकता. जास्त नाही, तुम्ही एक्झामच्या एक महिना अगोदर जरी चालू घडामोडी वाचायला सुरुवात केल्या, चालू घडामोडी होऊन जातात, टेन्शन घ्यायचं नाही. त्यावेळेस बाजारामध्ये भरपूर पुस्तकं उपलब्ध असतात, तुम्ही कोणतंही पुस्तक घेऊ शकता. आणि जर स्पेसिफिक माझं झालं तर मी कोणतं वापरलं होतं, मी आपलं जे काही सह्याद्रीचं उमेश उपटवार सरांचं आहे ना चालू घडामोडीचं, मी ते वापरलं होतं. त्यावेळेस निळ्या कलरचं पुस्तक यायचं, मी ते वाचलं होतं. ओके, तर तुम्हाला सोबत सोबत चालू घडामोडी सुद्धा करणे या ठिकाणी महत्वाच्या आहेत. आता आपण विषयाबद्दल बोलत, आता मराठी विषय, आता मराठी हा विषय कसं माहिती आहे का, मराठी या विषयामध्ये तुम्ही काय शिकताय माहिती आहे का, तुम्ही आपली भाषा शिकतायत, त्यामध्ये तुम्ही मराठीचं व्याकरण शिकत आहात की कोणता शब्द कुठं कसं काय वगैरे हे मराठीत तुम्ही त्याच्यामध्ये शिकत आहात. आता मराठी व्याकरणाबद्दल जर बोलायचं झालं ना, जसं की तुम्ही पहिलीपासून 12वीपर्यंत जे काही शिकत आला आहात, तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय कंपल्सरी होता, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी त्याबद्दलचे नॉलेज आहे आणि त्यामध्ये तुम्ही करू शकता. ओके, आता मराठी व्याकरणाबद्दल जर बोलायचं झालं ना, तर मराठी व्याकरणाचा अभ्यास तुम्ही कुठून करू शकता. मराठी व्याकरणासाठी आपलं जे काही पुस्तक आहे ते आहे बाळासाहेब शिंदे सरांचं. ओके, त्याच्यानंतर चालू घडामोडी जीके बद्दल तुम्हाला नंतर सांगू. आता गणित घेऊया. जर गणिताबद्दल बघितलं, गणित आणि बुद्धिमत्ता दोघांसाठी एकच सांगतो, सतीश म्हणजे दोन पुस्तकं आहेत पण ते आहेत सतीश जोशी सरांचे. ओके, हे झालं. आता त्याच्यानंतर येऊया आपण जीके वरती. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर सपोज आता असतात माझ्यासारखे गरीब विद्यार्थी, जर तुम्ही हे प्रत्येक विषयासाठी जर सेपरेट पुस्तक जर नाही घेऊ शकत असाल तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक स्पेसिफिक असा एखादा ठोकळा घेऊ शकता, म्हणजे एक असं पुस्तक घेऊ शकतात की ज्याच्यामध्ये ही चारीच्या चारी पुस्तक असेल, वाटल्यास तुम्ही असं एखादं पुस्तक घेऊ शकतात. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता आपण पुढे जाऊयात. बघा आता काय, तुम्ही घेतलं पुस्तक वगैरे घेतले, तुम्ही अभ्यासाला सुरुवात वगैरे केली. ओके, आता सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी पहिली गोष्ट काय करायची माहिती आहे का, सर्वात अगोदर जो काही तुम्ही सर्व पुस्तक घेतले तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासक्रम पूर्ण करायचा, पहिली गोष्ट. ओके, सगळ्यात अगोदर काय तुम्हाला अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. आणि 2 नंबरची जी काय गोष्ट आहे, तुमचे कमीत कमी 2 वाचन झाले पाहिजे.
तुमचे काय कमीत कमी या ठिकाणी 2 वाचन झाले पाहिजे, म्हणजे 2 वेळेस तुमचा अभ्यासक्रम कमीत कमी पूर्ण झाला पाहिजे. ओके, आता हा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं, आता बरेचसे लोक तुम्हाला सांगत असतील की प्रश्नपत्रिका सोडत जाय, असं तसं हे ते. पण प्रश्नपत्रिका का सोडवत जाय, तुम्ही प्रश्नपत्रिका का सोडवता याच्या मागचा अर्थच तुम्हाला माहिती असेल तर प्रश्नपत्रिका सोडून तुमचा काहीच फायदा नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण प्रश्नपत्रिका सोडवतो का बरं माहिती आहे का? प्रश्नपत्रिका सोडवण्यामागचे तुम्हाला कारण सांगतो. आता प्रश्नपत्रिका सोडवण्यामागचे मी तुम्हाला हे बघा कारण या ठिकाणी तुमचं सगळ्यात आपण कलर चेंज करून घेतो. ओके, पहिलं कारण येतं या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रम समजावा. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आपल्याला अभ्यासक्रम आहे का समजला पाहिजे. जसं तुम्ही फक्त अभ्यास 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 करत आहात, आपल्याला परीक्षेला येतं काय, म्हणजे कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, त्याची क्वालिटी काय असते, जर ती गोष्ट तुम्हाला कळत नसेल आणि तुम्ही फक्त अभ्यास करताय, तुमच्या अभ्यासाला त्या ठिकाणी महत्त्व नसतो. आपल्याला कळायला पाहिजे की कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, त्यासाठी आपण प्रश्नपत्रिका सोडवत असतो. झालं. त्याच्यानंतर 2 नंबरची गोष्ट म्हणजे स्वतःला चेक करण्यासाठी. स्वतःला चेक करण्यासाठी म्हणजे की आपला अभ्यासक्रम जो काय आपण अभ्यास केला त्याच्यामधून आपल्याला किती समजलं, आपल्याला किती येतंय, आपली जी काही लायकी काय हे आपल्याला त्याच्यामधून समजत असते. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीला आपण हप्त्यातून फक्त एकच प्रश्नपत्रिका सोडवायची. का माहिती आहे का एक प्रश्नपत्रिका का सोडवायची? ती तुम्हाला अभ्यासक्रम समजण्यासाठी सुरुवातीला एक प्रश्नपत्रिका सोडवायची, म्हणजे एक हप्त्याला एक प्रश्नपत्रिका सोडवायची. ज्यावेळेस तुमचं कमीत कमी 2 वेळेस वाचन झालं, कमीत कमी 2 वेळेस वाचन करण्यासाठी तुम्हाला 5-6 महिने तरी लागतील. ते झाल्यानंतर जे तुम्ही या ठिकाणी स्वतःला चेक करण्यासाठी रोज प्रश्नपत्रिका सोडवायची, रोज एक बरं का, नाही तर काही काही लोक 3-3 बी सोडवतात, तर त्यांना सांगितलं असेल त्यांच्या मास्तराने, मी तुम्हाला एकच रेफर करतो. ओके, 2 वेळेस वाचन पूर्ण झाल्यानंतर तुम्ही स्वतःला चेक करण्यासाठी रोज एक प्रश्नपत्रिका सोडवायची, रोज एक प्रश्नपत्रिका सोडवायची. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर समजून घ्यायचं. ओके, प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर सपोज तुझा या ठिकाणी स्कोर आलाय 75, तुझा या ठिकाणी स्कोर किती आलाय 75. आता लगेच खुश नाही व्हायचं की 75 स्कोर आला. सगळ्यात आपला जर 75 जर या ठिकाणी आपला स्कोर येत असेल तर याचा अर्थ या ठिकाणी आपले 25 प्रश्न चुकलेत. आता जर आपला 75 स्कोर आला म्हणजे याचा अर्थ 25 प्रश्न आपले चुकलेत, तर आपण याच्यावरती फोकस नाही करायचं, फोकस आपल्याला इथं करायचंय. ओके, फोकस आपल्याला इथं करायचंय. 25 प्रश्न चुकले, 25 प्रश्न कोणते चुकले हे आपल्याला या ठिकाणी बघायचं. मग काय करायचं, 75 सोडा, आता 25 प्रश्न चुकले ना, वही घ्यायचे, लय बघायचं, पाहायचं आपले कोणते कोणते प्रश्न चुकले. सपोज तुमचा आता गणित, आता गणितामध्ये आपलं काय काय चुकलं, पहिलं प्रकरण शेकडेवारी, त्याच्यानंतर 2 नंबरचं तुम्ही अपूर्णांक चुकले, त्याच्यानंतर 3 नंबरला तुमचा रेल्वेमधला एक प्रश्न चुकला. झालं. गणितामधले जे ना भाई मी एवढे 3 प्रश्न चुकलेलो आहे, तर हे लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर घ्यायचं मराठी व्याकरण, मराठी व्याकरणमधलं मी हा सर्वनामावरचा माझा प्रश्न केला. हा, त्याच्यानंतर 2 नंबरला माझा वाक्प्रचारवरचा प्रश्न केला, 3 नंबरला माझा संधीवरचा प्रश्न केला, लिहून घेतलं. त्याच्यानंतर घ्यायचं लगेच जीके, जीके मधला माझा हा भारताचा इतिहासामधला एक गेला. त्याच्यानंतर हा माझा भूगोलामधला एक गेला, त्याच्यानंतर माझा पंचायत राजमधला एक गेला, लिहून ठेवलं. नंतर तुमचं खाली काय उरलं, बुद्धिमत्ता. ओके, बुद्धिमत्तामधला तुमचा कॅलेंडरमधला एक गेला आणि एक तुमचा घड्याळमधला गेला. प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने अनालिसिस करायचं, असं काय एका वहीवरती एका पानावरती लिहून घ्यायचं, झालं. मग त्याच्यानंतर लगेच तुमचं गणिताचं पुस्तक उघडायचं, लगेच शेकडेवारी टॉपिक काढायचा आणि लगेच शेकडेवारी टॉपिक त्या ठिकाणी सोडवायला सुरुवात करायचं. आणि शेकडेवारी टॉपिक मग अशा पद्धतीने शिकायचा, अशा पद्धतीने सोडवायचा की नंतर तुमचं शेकडेवारी टॉपिक मधला एक सुद्धा प्रश्न या ठिकाणी चुकला नाही पाहिजे, एक सुद्धा प्रश्न चुकला नाही पाहिजे. आलं लक्षात? त्याच्यानंतर लगेच हे झालं, लगेच मग अपूर्णांक नाही घ्यायचं, सोडा मराठी व्याकरणाकडे या. सर्वनाम टॉपिक आहे, सर्वनाम पूर्ण क्लिअर करा. जीके मध्ये या, भारताचा इतिहास करा, लगेच इकडे परत गणित मधला अपूर्णांक घ्या, हे घ्या, असं मग असं करत करत हे जे काय तुम्ही जेवढं काही चुकले होते तेवढं सगळं अगोदर पूर्ण क्लिअर करायचं. मी काय म्हणतोय तेवढंच बघा, तुम्ही हे जे ना हे जे काय तुम्ही चुकलेत हे अगोदर तुम्ही केले, पण तुमच्याकडून काहीतरी सिली मिस्टेक झाली किंवा तुम्ही एखादा स्टेप विसरून गेले, त्याच्यामुळे जे तो तुम्ही हे हा जो प्रश्न या ठिकाणी चुकला आहात, अगोदर आपला अभ्यास झालेला आहे, नवीन आपल्याला फक्त काय करायची याच्यावरती नजर मारायची आहे. तर मग अशी काय नजर मारायची की दुबारा चुकलं नाही पाहिजे. मी या संपूर्ण जे जेवढे काय तुम्ही एवढे टॉपिक चुकलेत एवढे टॉपिक परत आपण अभ्यास करून घ्यायचा त्यांचा. परत अभ्यास केल्यावरती तुम्हाला हे पूर्ण अभ्यास करण्यासाठी 1-2 दिवस जे काय लागले ते लागले, तोपर्यंत काय प्रश्नपत्रिका सोडवायची नाही. हे पूर्ण क्लिअर केलं, लगेच हे पूर्ण झाल्यानंतर लगेच परत उघडायचं, प्रश्नपत्रिका सोडवायची, काय चुकलं असं करायचं. बस अशा पद्धतीने तुम्ही जे करत असाल ना, तुम्हाला मोजून 2-3 महिने लागतील फक्त. 2-3 महिन्यामध्ये भाई अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर सांगतोय ना, तुम्ही म्हणशाल की सर फक्त 2-3 महिन्यात. ज्यावेळेस तुमचा चांगला अभ्यासक्रम पूर्ण झाला त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करत आहात, मग तिथून फक्त मग प्रॉपर हा कार्यक्रम चालू द्यायचा आहे. 2-3 महिने जरी लगातार हा कार्यक्रम चालू द्यायला ना, सोपं आहे, फार सोपं आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, पोलीस भरतीमध्ये विषय काय माहिती का, जवळपास 70 ते 80% प्रश्न हे रिपीट होत असतात. किती? 70 ते 80% प्रश्न काय आहेत या ठिकाणी रिपीट होत असतात. आता मग रिपीट होणारे जे काही प्रश्न आहेत आता ते नेमके आपल्याला भेटतील कुठं? आता मी तुम्हाला ज्यावेळेस पुस्तकांबद्दल सांगत होतो बघा, त्यावेळेस मी तुम्हाला GK बद्दल पुस्तक काय बोललो की तुम्हाला सांगतो नंतर, आता तुम्ही त्याच्याबद्दल सांगतो. आता एक पुस्तक आहे, आता मी अभ्यास सदरच्या ठोकळ्यामधून थांब तुम्हाला दाखवतो. ओके, आता हे बघा पुस्तक. हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे तुम्हाला सांगण्याच्या अगोदर सांगतो, this is not a paid promotion. हे पुस्तक मी स्वतः वापरले त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. ओके, आता हे पुस्तक आहे, आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं ना, मराठी व्याकरणे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे, संगणके, अंकगणित, चालू घडामोडी. मी तुम्हाला बोललो होतो बघा, जर तुम्ही जर सर्व पुस्तक जर नाही घेऊ शकत असाल ना, तर तुम्ही नुसतं एक पुस्तक घेतलं तरी चालतं. ओके, आता हां हे बघ, आता मी तुम्हाला काय सांगत होतो, ओके हां मी तुम्हाला हे सांगत होतो की जवळपास 70 ते 80% प्रश्न काय होतात, रिपीट होतात. 70 ते 80% प्रश्न काय होतात, रिपीट होतात. मग आता आतापर्यंत तुम्हाला नेमकी जेव्हापासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आतापर्यंत तुम्हाला कोणते कोणते प्रश्न विचारले गेले, आता ते सर्व प्रश्न आपल्याला भेटतील कसं काय? मग आपल्याला काय करावं लागेल, प्रत्येक वर्षाचं नवीन प्रश्नपत्रिकेचं पुस्तक घ्यावं लागेल, सगळे पुस्तक असे आपल्याला गोळा करावं लागतील, मग सगळ्या प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. जर तुम्हाला असे सगळे प्रश्न म्हणजे सगळे पुस्तकं गोळा म्हणजे 10-12 पुस्तकं जर गोळा करायचे नसतील, तुम्हाला एकच पुस्तक घ्यायचं असेल आणि एकाच पुस्तकामधून जर तुम्हाला सर्व करायचं असेल ना, तर मी तुम्हाला सांगतो सह्याद्रीचा ठोकळा बेस्ट आहे. 2 मिनिटं माझा वाला आहे इकडे, मी आणतो बरं का, 2 मिनिटं माझा वाला. सासू की माला ते कुर्द के दीवाना. ओके, हे बघा मी तुम्हाला सांगतो आता विषय काय माहिती आहे का, आता माझ्याकडे ना हा आहे 2000, बघा माझ्याकडे 2024चा बी आहे. त्याच्यानंतर आता जो 25चा मला माहिती पडलं की नवीन आलाय बाबा बाजारात, बस ही गोष्ट मला माहिती पडता मी लगेच घेऊन आलो. म्हणजे मी आता स्वतः पोलीस जर झालेलो आहे तरी माझा अभ्यास काय बंद होत नाही, माझा अभ्यास चालूच, कारण की मला तुम्हाला शिकवायचं आहे. सो मी काय माझा अभ्यास बंद करत नाही. आणि याच्या अगोदर जो काय 23चा होता, 23चा लाल कलरचा होता बघा, असं त्याची साईज छोटी होती, लाल कलरचा ठोकळा होता, माझ्याकडे तो पण आहे, तो याच्यावरती ड्युटीवरती आहे तो. तर माझा अजून मी अभ्यास चालू आहे आणि मी आता सुद्धा अभ्यास पोलीस झाल्यावर अभ्यास करताना सुद्धा माझा अजूनही जे काही मी माझं हे देतो प्राधान्य त्या गोष्टीला देतो तो म्हणजे सह्याद्री ठोकळा आहे, कारण की मला माहिती आहे. आणि हे बघा आता याच्यात एक विशेष काय तुम्हाला सांगू का, आता बाकीच्या पुस्तकाबद्दल तुमचं पाहिलं ना, काही ठिकाणी फक्त थिअरी असते आणि काही ठिकाणी फक्त प्रश्न असतात. पण इथे काय विषय माहिती आहे का, तुम्हाला थिअरी तर दिली आहे पण त्या थिअरीवर आधारित आतापर्यंत तुम्हाला जेवढे काही प्रश्न विचारले गेले सर्वचे सर्व प्रश्न या ठिकाणी पुस्तकामध्ये पाहायला भेटतात. आणि अजून एक विषय सांगू का, हे बघा तुम्ही थिअरीचा अभ्यास केला, थिअरीचा अभ्यास केला तुम्हाला प्रॅक्टिससाठी प्रश्न, भाई इतिहासाच्या प्रश्नावरती ह्या लोकांनी डायरेक्ट 1000 प्रश्न दिले, 1000 किती 1000 प्रश्न. मला एक सांगा, आपल्याला पोलीस भरतीमध्ये जीके साठी विचारले जातात 25 प्रश्न आणि त्याच्यामध्ये सुद्धा मग काय येतं इतिहास भूगोल वगैरे इकडं आहे का जीके नेक्स्ट पेजला असं जीके हो हे बघा इकडे जीके. आता जीके मध्ये बघा काय येतं, पोलीस प्रशासन, महाराष्ट्र मुलकी प्रशासन, पंचायत राज, नागरिक स्थानिक स्वराज्य, भारताचा इतिहास, समाज सुधारक, भारतीय राज्य घटना, अर्थशास्त्र, विज्ञान, संगणक, महाराष्ट्र भूगोल, भारताचा इतिहास, जगाचा भूगोल आणि संकीर्ण माहिती. जीके मध्ये एवढं सर्व विचारल्यानंतर ठिकाणी 25 प्रश्न तयार होत असतात. दादा यांनी फक्त इतिहासामध्ये 1000 प्रश्न टाकलेत आणि मग विचार कर तुला इतिहास जास्तीत जास्त किती 3 ते 5 प्रश्न विचारले जातील, यांनी किती दिलेत 1000 प्रश्न दिलेत. तर तू मला एक सांग, जर तू त्या 1000 प्रश्नांचा अभ्यास केला, हा इथं पैकीच्या पैकी ना जीके मध्ये या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क कसे येणार नाही. हा विषय म्हणजे तुम्हाला एक टॉपिक जसं की आता भारताचा इतिहास तो घेतला, त्याच्यानंतर त्याच्यावर 1000 प्रश्न, जसं की आपण भूगोल घेतला, भूगोल घेतल्यानंतर जवळपास 700 ते 800 प्रश्न भूगोलाचे. म्हणजे विषय असा ना की जर आपण चांगलं जर केलं ना भाई, आपल्याला 80-90 प्लस घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणी म्हणजे कोणीच रोखू शकत नाही, कोणी म्हणजे कोणी रोखू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या पुस्तकाबद्दल जाऊन बोलत झालं ना बाई, कुठले कलास बिलास केला लावण्याची गरज नाही, फक्त एक पुस्तक घ्यायचं आणि एका पुस्तकामध्ये सर्वच्या सर्व आहे, डायरेक्ट सर्वच्या सर्व आहे. ओके झालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे की मी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगितली, बघा ही कोणती गोष्ट, ही गोष्ट की ज्यावेळेस तुम्ही सोडवता तुमचा 75 स्कोर होतो, जेव्हा तुमचे 25 प्रश्न चुकतायत, हे 25 प्रश्न चुकतायत, सो जे चुकतंय ते महत्वाचं आहे, जे आपल्याला आलं ना ते महत्वाचं नाहीये. आता मी तुम्हाला सांगतो, माझा जरी हा या ठिकाणी हा 96 स्कोर आला होता ना, मी हे खुश नव्हतो, मी विचार करत होतो की भाई माझे हे 4 प्रश्न चुकले कुठं, ते म्हणजे माझा ना अजूनही मनाला ना हे आतमधून ते खात असतं मला की संतोष तू नेमकी ते 4 प्रश्न चुकला कस काय यार. मी तुम्हाला एक खरं सांगतो, मी म्हणजे ज्यावेळेस मी फॉर्म वगैरे भरला गेला, माझा विषय काय होता, मी नाशिक ग्रामीणला फॉर्म वगैरे भरला आणि आमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, ग्रामीण भागात जसं की आमचा नाशिक जिल्हा आहे तर काय सांगितलं जायचं, नाशिकला आमच्या ऑलरेडी जागा कमी असतात आमच्याकडं, तर असं म्हटलं जायचं की तिथं म्हणजे MPSCचा अभ्यास करणारे म्हणजे मुलं असतात, तर आपली अगरबत्ती कुठं लागेल बिगेल असा. तर माझ्या डोक्यात विचार कसा म्हटलं, ठीक आहे. मग मी हे मेरिट लिस्ट वगैरे काढल्या, पोरांना असे 90, 92, 96 असे स्कोर होते. म्हटलं राव आपण काय करावं आता. मी काय ठरवलं होतं माहिती आहे का, तर संतोष 100 पैकी 100 घ्यायचे, 90+ स्कोर कसा येईल आणि काय, हा माझ्या डोक्यात हे नव्हतं. म्हटलं संतोष आपल्याला 100 पैकी 100 घ्यायचे. मग ज्यावेळेस मी माझ्या डोक्यामध्ये 100 पैकी 100 घेण्याचा विचार केला, मग तेव्हा कुठंतरी मी 96 पर्यंत पोहोचलो. टार्गेट काय ठेवायचं 100 पर्यंत, माझं टार्गेट 100च होत होतं, माझे 4 चुकले. मग हे 4 ना खरं मनाला अजून खातात. हे मी खरंच जे माझं स्वप्न होतं ना की 100 पैकी 100 घेण्याचं, नाही मिळाले, आता जाऊ द्या. पण मग हे 4 खातात म्हणून तुम्हाला एक सांगतो, मग हे जे का तुम्हाला 75 भेटतात याचा विचार नका करू, हे जे आपले 25 चुकलेत याच्यावरती तुम्ही काम करा आणि जे का तुमचं टार्गेट असेल भावांनो, तुम्ही टार्गेट याचं ठेवा, म्हणजे तुम्हाला हे आरामशीर भेटेल. जर तुम्ही याचं टार्गेट ठेवलं ना राजा, तर टार्गेट तुम्ही याचं ठेवा, तुम्ही 100चं टार्गेट ठेवल्यावरती तुम्ही 90+ आरामशीर घुसाल. आलं लक्षात? पण मग मेन काय, आपल्याला आपल्या चुकलेल्या गोष्टींवरती लक्ष, चुका सुधारणं पुढे जायचं, चुका सुधारायच्या पुढे जायचं, चुका सुधारायच्या पुढे जायचं. जर तुम्ही असं करत राहिले सो तुम्ही प्रगतीच्या फार म्हणजे यश तुमच्या हातामध्ये आरामशीर भेटेल. आणि आपल्याला म्हटलं जातं ना की स्पर्धा परीक्षा म्हणजे जसं की पोलीस भरती वगैरे खूप कॉम्पिटिशन, खूप कॉम्पिटिशन आहे. दादा मला एक सांग, तुला खरं सांगतो, काहीच कॉम्पिटिशन नाही आहे. इन रिॲलिटी काहीच कॉम्पिटिशन नाही आहे. एक काम कर, तू रात्री 12-1 वाजता ना तुझ्या जे काही सपोज तुझे 10-15 मित्र असला, रात्री 12-1 वाजता ना फोन लाव, त्यांच्यामधून किती लोक अभ्यास करताय बघ. तुला जास्तीत जास्त एखादा पोरगा अभ्यास करताना दिसला, तो एखादा पोरगा कदाचित तू एकच असेल. बाई कॉम्पिटिशन फार कमी आहे. मी तुम्हाला एक सांगतो, बऱ्यापैकी हौशे गौशेच राहतात, अभ्यास करणारे मोजून फक्त 10% राहतात, अभ्यास करणारे फक्त 10% राहतात. सो करा. आजूबाजूला काय होतंय, कोण किती मार्क घेतंय, कोण काय, कोणाशी स्पर्धा नका ठेवू. तुमची स्पर्धा ही स्वतःशीच असली पाहिजे. मी करतो माझी स्पर्धा ही स्वतःची असायची. मी माझं टार्गेट कसं होतं ना, मी अगोदर माझा 65 स्कोर यायचा, नंतर मी 70 टार्गेट ठेवला, 80 टार्गेट ठेवला. मी ज्यावेळेस माझा पहिला पेपर होता, पहिल्या पेपरला माझा स्कोर होता 87, पहिल्या पेपरला माझा 87 स्कोर आला होता. तर तिथं मी 3 मार्काने राहून गेलो. 3 मार्काने मी का राहून गेलो होतो, कारण मी ग्राउंडवर गेल्यानंतर मी फार घाबरायला लागलो होतो. सो माझ्या पायाचं थरकं व्हायला लागलं होतं. 1600मध्ये माझा थोडंसं सेकंद इकडे तिकडे झाले, माझे 3 मार्क कटले आणि 3 मार्कामुळे मी राहून गेलो होतो. मग का राहून गेलो होतो की आत्मविश्वास, जर त्यावेळेस माझ्यामध्ये आत्मविश्वास राहिला असता मी भरती झालो असतो, पण मग तो कुठंतरी मी घाबरल्यामुळे कार्यक्रम झाला. म्हणून स्वतःमध्ये फुल कॉन्फिडन्स ठेवायचा आहे. फुल कॉन्फिडन्स जर तुम्ही ठेवला भाई, कोणतीच गोष्ट अवघड नाही आहे, सगळ्या गोष्टी शक्य होतात. म्हणून आणि कॉन्फिडन्स कधी येणार आहे, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण म्हणजे स्वतःला हे करणार, तुम्ही चांगला स्कोर जर तुमचा येत असेल, सो माणूस फुल कॉन्फिडन्स राहतो, आपला काही प्रश्न चुकत नाही. आणि जर तुम्ही घाबरत राहिले तर कार्यक्रम जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करून जे आहे तर 90+ स्कोर आरामशीर घेऊ शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्त माहितीसाठी डिस्क्रिप्शन चेक करा. तर मी संतोष शिंदे या ठिकाणी तुमची रजा घेतो. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.